हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मुगाची डाळ असते ना सालींची, ती मी हे बघा 4 तास भिजत घातलेली होती, स्वच्छ धुवून भिजत घातलेली. त्या डाळीचे आपण डोसे करू. नेहमी नेहमी उडदाच्या डाळीचे, तांदळाचे डोसे खाऊन कंटाळा येतो. आपण ह्याचे डोसे करू आज नाश्त्याला. आणि चटणीसाठी बघा मी मिरच्या घेतल्या 4-5, हे कच्चे टोमॅटो घेतले 2, कोथिंबीर चिरून टाकायची त्यात, लसूण, ह्यातल्या 2-4 लसणाच्या पाकळ्या मी ह्या डाळीमध्ये वाटताना टाकणार आहे, 2-3 मिरच्या, मीठ, लसूण आणि थोडी चटणीला ठेवणार आहे. आता ही डाळ वाटून घेते मी. डाळ वाटून घेतली, साधारण जसं आपण डोशाचं पीठ वाटून घेतो तसंच वाटून घेतले. थोडं पाणी टाकून विसळून घेते, पण नंतर लागेल तसं. त्यात थोडं जिरं घालते मी. आता चटणी करूया. चटणीसाठी बघा खोबरं घेतलं आहे मी थोडंसं, आणि हा टोमॅटो चिरून घेतला, 2-3 मिरच्या, लसूण, मीठ वाटून घेते मी. चटणी वाटून घेते. कोथिंबीर फोडणीला घालू. हो, आणि एक गोष्ट थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या पुदिन्याच्या काड्या मी 2-3 आपल्या कुंडीतल्या आणल्यात काढून ताज्या ताज्या, त्या मी ह्यात टाकणार आहे धुवून. चटणी करून घेतली आपण, त्याला नंतर फोडणी घालू. डोसे घालायला घेते मी ह्यात. हे बघा, हे आपले असे सालीच्या मुगाच्या डाळीचे डोसे.
हे बघा, हे आपले डोसे आणि चटणी तयार. कसे वाटले कमेंट करून सांगा. माझे असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.